Uh, पुण्यात uh, माझा पुण्यात जन्म झाला पुण्यात वाढले नंतर मी ऑस्ट्रेलियाला गेले ऑस्ट्रेलिया मध्ये पाच वर्ष झाले पाच वर्ष आणि आता दोन uh, दोन एक एक हे दोन वर्ष आणि त्याच्यामध्ये मला हे टायटल मिळालं आणि हे माझं नेहमीच ड्रीम राहिलंय बाबांच्या कृपेने आज ते ड्रीम माझं पूर्ण झालं आणि बाबांच्या चरणी आज हे सेलिब्रेट करते हे माझी खूप मोठी माझं भाग्य आहे त्यासाठी मी बाबांची खूप खूप धन्यवाद डेफिनेटली very very soon <laughs> लवकरच बाबा मला ते ते सुद्धा दिवस नक्की दाखवतील कारण बाबांच्या चरणी जे मागितलं आज मला त्यांनी सगळं दिलं आणि अजून बाबांच्या चरणी फक्त एकच मागत आले की तुम्ही मला फक्त तुमच्या चरणी ठेवा नेहमी आणि तुमचा आशीर्वाद सदैव आमच्या आमच्या डोक्यावर बाबांचं दर्शन घेऊन आज मी आ, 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 आज असं वाटत की मी ड्रीम आहे मला हे वाटतच मला बाबा सोबत आज मी बाबांना प्रे करत होते आरती करताना की तुम्ही ते असाल ना तर तुम्ही मला तुम्ही असल्याची जाणीव करून द्या आणि बाबा स्माईल करत होते माझ्या माझ्या समोर हे मला लिटरली जाणवॅक् Yap <tune> T <tune tune tune> <tune> <tune>